आज मी तुम्हाला लहान पिल्लांच्या वजनवाढीसाठी चांगल्या प्रकारच्या खुराकाची माहिती देणार आहे. तो खुराक कोणता आहे व कशा प्रकारे दिला जातो त्यावर व्यवस्थित आपण चर्चा करणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता जसं की हा जो मी खुराक सांगतोय शक्यतो महिना ते सव्वा महिन्याच्या पुढंच तुम्ही जसं की जो माल विक्री करायचा आहे त्या पिल्लांना तुम्ही देऊ शकता. सव्वा महिन्याच्या पुढंच द्या, शक्यतो सव्वा महिन्याच्या आतमध्ये देऊ नका. तर द्यायचं म्हणजे बरेच लोक खपरी पेंडचा कोळप असतात, पण खपरी पेंड कुठं ना कुठं महाग भेटते त्यामुळं आणि त्याचे रिझल्ट पण असं काही लोकांना भेटतात तर काही लोकांना भेटत नाहीत, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला एक चांगला जर पर्याय म्हणून जर निवडायचा असेल तर जसं की तुम्ही दुधात खपरी पेंड बिचा टाकतात त्याचप्रकारे दुधामध्ये तुम्हाला ज्वारी जे पीठ जे असते ते पीठ नॉर्मलमध्ये टाकायचे आहे. जसं की खपरी पेंड आपण टाकतो तशाच प्रकारे ज्वारीचं पीठ त्यामध्ये टाकायचं आहे, बरोबर. आणि त्याच बरोबर त्यामध्ये तुम्हाला एक असा नॉर्मल असा गुळाचा खडा असा टाकायचा आहे, बरोबर. ते गुळाचा खडा जो आहे तो तुम्हाला म्हणजे नॉर्मल टाकायचा आहे. जसं की आपण भाकरीमध्ये किंवा म्हणजे चपातीमध्ये वगैरे आपण मीठ कसं पावामध्ये वगैरे मापामध्ये मापात टाकत असतो, बरोबर. तर तशाच प्रकारचं तुम्हाला म्हणजे त्या ज्वारीच्या पिठामध्ये नॉर्मलमध्ये असं गूळ टाकायचं आहे, बरोबर. आणि ते तुम्ही म्हणजे एका महिन्या सव्वा महिन्याचे पिल्लं असेल तर त्यांना तुम्ही देऊ शकता म्हणजे. आणि चांगल्या प्रकारचा खुराक आहे आणि कंबर भरायला ती वगैरे म्हणजे मदत होते आणि पिल्लं वजनदार होतात, बरोबर. आता हे पाण्यामध्ये वगैरे मिक्स करून देऊ नका, शक्यतो तुम्ही जे आहे ते दुधामध्ये देण्याचा प्रयत्न करा. मग ते गाईचं दूध असो किंवा म्हशीचं दूध असो, पण ह्याने जसं की आपण बाजारामध्ये विक्री करायला गेलो किंवा व्यापाऱ्यांना जर माल विक्री करायला गेला तर तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल व्यापाऱ्यांचं बोलणं की व्यापारी म्हणतात की त्याची कंबर नाही, मांस नाही, वजन नाही, हलका आहे, कच्चा आहे, ह्या गोष्टी आपल्याला ऐकायला भेटतात, बरोबर. तर त्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटणार नाहीत आणि भेटल्या तर कमी प्रमाणात भेटतील, बरोबर. आता ह्याचबरोबर जर जसं की एक दीड महिन्याचं किंवा दोन महिन्याच्या पुढचं जर असेल तर त्यामध्ये तुम्ही संध्याकाळचं गहू जे असते ते गहू पाण्यामध्ये म्हणजे जो खपली गहू असतो, आता बऱ्याच लोकांना माहीत पण असते की खपली गहू, बरोबर. तर खपली गहू जो आहे तो संध्याकाळचा पाण्यामध्ये तुम्ही भिजाय टाकू शकता आणि सकाळी काय करू शकता तुम्ही ते मिक्सरनं बारीक करून त्या गव्हाच्या पिठाचा असं चीक काढू शकता. म्हणजे पाणी असं मिक्सरनं असं कोळ एक प्रकारच्या गव्हाच्या करू शकतो. म्हणजे जसं की एक किलो गहू घेतला तर एक लि एक किलो गव्हामध्ये एक दोन लिटर ते अडीच लिटर पाणी टाकून त्याचा असा कोळ करू शकता सकाळी मिक्सरवरती बारीक करून, बरोबर. आणि तेही तुम्ही त्या ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून म्हणजे आणि ते जसं की बोकडं असतात किंवा शेळ्यांच्या पाटी असतात, जसं की आपल्याला तीन साडेतीन महिन्यामध्ये विक्री करायची असते, किंवा मेंढ्यांचे जे कोकरे असतात, नर असो किंवा मादे असो, बरोबर, तुम्हाला जो माल विक्री करायचा आहे त्या मालाला तुम्ही देऊ शकता. आता त्याचबरोबर आता एक थोडा खुराक महाग भेटतो, पण तुम्हाला जर जसं की अडीच महिन्याच्या पुढचा असेल आणि फास्टमध्ये जर वजन वाढवायचं असेल तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्हाला जसं की जो आपला हरभरा असतो या, बरोबर, तर त्या हरभरा संध्याकाळचं भिजाय टाकून तुम्ही सकाळच्याला किंवा एक दोन दिवस हरभरा म्हणजे पहिल्या दिवशी हरभरा भिजवायचं आणि दुसऱ्या दिवशी असं गरम फडक्यामध्ये असं बांधून ठेवायचं आणि बांधून ठेवून त्याला असं ज जराशी थोडं थोडं कोंब आल्यानंतर तुम्ही मिक्सरवरती बारीक करून त्यामध्ये नॉर्मल मान पाणी टाकून त्याचा कोळ करून ते बकऱ्यांना म्हणजे पाजू शकता. त्याचाही चांगला रिझल्ट आहे एकदम, बरोबर. आता ह्यामध्ये सर्वात म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर हरभरा असेल तर हरभऱ्यामध्ये गूळ वापरू नका, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, बरोबर, त्याने गॅस पकडतं. त्यासाठी तुम्हाला जसं की आपला मध असतोय, मध, मवाचा मध असतोय, तो मध वापरायचा आहे. मधानं रिझल्ट चांगले भेटतात. बाकीचं तुम्ही गव्हामध्ये वगैरे गूळ वापरू शकता, फक्त हरभऱ्यामध्ये गहू गूळ वापरू नका, मध वापरा. आणि फक्त इकतचा मध वापरू नका किंवा रस्त्याच्या कडेला बाजूला भेटतो तो मध वापरू नका, जो देशी मध असतो तेच मध वापरा, म्हणजे रिझल्ट चांगले दिसतील, बरोबर. आता हा जो खुराक आहे हा एकदम चांगल्या दृष्टीचा आहे. आता थोडाफार पैसा खर्च होतो, पण ह्यात कोणत्याही प्रकारचे केमिकल वगैरे काही आढळत नाहीत. त्यापायी तुम्हाला सांगायचं जर झालं तर चांगल्या प्रकारचा हा खुराक आहे. आता ह्याचबरोबर तुम्ही जसं की लिव्हर टॉनिक दिलं पाहिजे किंवा कॅल्शियम दिलं पाहिजे, बरोबर. ह्या गोष्टी जर देत तुम्ही चालला तर एकदम जबरदस्त असं वजन वाढत जातं आणि रोजच्या रोज नियमानं करायचं असतं हे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक सांगतो, जसं की तीन महिन्याच्या पुढचं जर असेल तर त्यामध्ये तुम्ही मटकी असते, आपण कोंबाची मटकी म्हणतो, बरोबर, तर ती मटकी जी असते या, बरोबर, आता बऱ्याच या बाजारामध्ये तुम्हाला दिसते या कोंबाची मटकी वगैरे येते, वीस रुपये पंचवीस रुपये किंवा तीस रुपये पावशेरनं विकली जातं, बरोबर. तर ते तुम्ही भिजवून त्याचे जसं की पहिल्या दिवशी भिजवून त्यानंतर कापडामध्ये बांधून ठेवलं तर त्याचे जे कोंब आलेले असतात, बरोबर, किंवा हरभऱ्याचे वगैरे कोंब आलेले असतात भिजवल्यानंतर, बरोबर, तर ते तुम्ही कुठं ना कुठं म्हणजे चांगल्या एका प्रकारचा जर खुराक द्यायचा झालं तर ते कोंब आलेलं जे हे असते ते थोडं थोडं तुम्ही देऊ शकता. तर जास्त द्यावं असा काही नियम नाही, पण थोडं थोडं तुम्ही देऊ शकता म्हणजे. आणि त्याचं पाणी वगैरे करायचं कोंबाची काही गरज पडत नाही. तुम्ही जर जसं की हरभरा आणि हे जर देत असाल तर तुम्हाला म्हणजे गरज पडणार नाही. दोन्ही जसं की मटकी आणि हरभरा तुम्ही कोंब आलाला डायरेक्ट सुका रोज सकाळ सकाळ देऊ शकता, बरोबर. आणि थोडं लय काही नाही, थोडं थोडं नॉर्मल द्या, म्हणजे जसं की आपलं एक फुलपात्रभर असते तेवढं जरी दिलं तरी चालून जाईल, त्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त दिसतात. किंवा दोन फुलपात्रापर्यंत तुम्ही देऊ शकता, बरोबर.
आता ह्याचबरोबर तुम्हाला सांगायचं झालं तर जसं की कोंबाचे जे आपण मटकी किंवा हरभरा देणार आहे त्यामध्ये मध वगैरे किंवा गूळ वगैरे वापरू नका, म्हणजे आणि कोणत्याही प्रकारचं मीठ वगैरे वापरू नका त्यामध्ये, बरोबर. तुमचं जे पण औषधं वगैरे आहेत, लिव्हर टॉनिक आहेत किंवा वजनवाढीचे कॅल्शियम वगैरे आहेत तर तेच वापरा फक्त, बरोबर. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.